गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. Nidhi tours and Travels सर्व सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आता आहोत अयोध्या येथे आणि आमचं एवढ्या गर्दीमध्ये आम्ही दर्शन झालेलं आहे. संध्याकाळी आम्ही इथे मला वाटतं सहा साडेसहा वाजता आलो होतो आणि मी सर्वांना अगोदर दर्शनाला पाठवले, म्हटलं दर्शन घेऊन या, कारण खूप इथे गर्दी आहे. पण संध्याकाळी खूपच गर्दी कमी होती, सर्वांचं व्यवस्थित दर्शन झालं आणि आता आम्ही इथून निघणार आहोत काशीसाठी. अयोध्येतील हे आमचं हॉटेल आहे, यमुना मिलन रिसॉर्ट. इथे आमचा स्टे होता. आमचे सर्व आता माणसं रेडी झालेले आहेत ब्रेकफास्टसाठी, आमचे चाललेले आहेत सर्व. ब्रेकफास्ट आमचं सर्वांचं इथे चालू आहे. ब्रेकफास्ट चालू आहे आमचं सर्वांचा इकडे. आहे काय पॅटीस खाता सकाळ सकाळ मस्त. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? काल कसं दर्शन व्यवस्थित झालं ना सर्व व्यवस्थित? एवढ्या गर्दीमध्ये लवकर आपलं दर्शन झालं. ओके, चलो आता अयोध्या जाणार आपण.
आता काशीला जाणार आहे.
पॅटीस चालू आहेत,
मस्त मस्त, छान एकदम मस्त.
पॅटीस खातात छान ना. दर्शन कालचा व्यवस्थित झाला ना, एक नंबर.
फाईव्ह स्टार देना मग त्या.
का काय काय नाश्ता झाला ना? नाश्ता केला का? दर्शन वगैरे
एकदम.
दर्शन झालं ना व्यवस्थित अयोध्येचं?
हा, एकदम.
ओके, चालेल. चला आता आपण जाणार आहोत वाराणसी येथे.
हा, एकदम छान दर्शन झालं आमचं, एकदम मस्त सर्व्हिस केली, मस्त एकदम, त्याबद्दल धन्यवाद.
सगळे आता ब्रेकफास्ट करतात. चला आता, चला फक्त आमचे जरा थोडे मी सांगेल तसं तुम्ही एका बस सर्व व्यवस्थित होईल. आता आपण काशीला जाणार आहोत. आमच्या अश्विनीताई प्रॅक्टिस करतात.
मी मलाच मला तुम्ही दोन घेताना करा, एकच घेऊ द्या, एकच घेऊ द्या, एकच नंतर दोन घे.
हे बघा आमच्या अश्विनीताई किती दो चार चार घेतात.
नाही नाही, एकच घेतलं, एकच घेतलंय म्हणून तर.
<laughs> लोक इथे बसलेले आहेत. ओके, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. झाले का रेडी सर्व?
हो हो हो.
चला आता ब्रेकफास्ट करून घ्या.
चला चला, okay.
Good morning, good morning.
हो इकडे.
झाले का रेडी?
हो.
आज काशीला जायचं आहे.
मी कधी सहा वाजताच रेडी झालेली आहे, यांची वाट बघत.
हो का?
पावणे पाचलाच आम्ही रेडी झालो. तुम्ही बोललात ना सहा वाजता निघायचंय. जाऊ नका.
हे ब्रेकफास्ट रेडी सर्व मस्त. आमच्या नाश्ता करता साहेब. ओके, नाश्ता करून घ्या. आमच्या काकांचा पण मस्तपैकी झालेला आहे नाश्ता. झाले का? ओके, करून घ्या.
बसलाच नाश्ता करून मस्त की. चला, बॅगा टाकल्या गाडीत, चला. झालं का सर्व रेडी? चला गाडीमध्ये. हे बघा, आमचे इथे उपोषणाला बसलेत महिला मंडळ, आमचे उपोषणाला बसलेत. असं आहे का? अरे हा, सॉरी सॉरी, फोटोशूट इकडे फोटो फोटो चालू आहेत. हे बघा, आमचा हा अ, कुंभमेळ्याचा हा फर्स्ट ग्रुप आहे. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर. अरे वा, मस्त बाकी.
जय श्रीराम.
अयोध्येवर आम्ही निघालेलो आहोत आणि इथे बघा खूप गर्दी आहे, पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. अयोध्येला गाड्या थोड्या सोडत नाही इथून मला वाटतंय, म्हणून इथं जाम लागलेला आहे. आम्ही आता बाहेर पडत आहोत दर्शन घेऊन.
चलो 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 चलो.
अयोध्येमध्ये आता सध्या नो एंट्री केली, गाड्या जाऊन देत नाही, सर्व इथे थांबलेल्याच गाड्या.
अरे जाम लागेल मरणाचा. अरे रात कस काय असती? काही दुकान नाही लागत.